आणि आपल्यासारख्या सामान्य, माझ्यासारख्या सामान्य माणसाला जर जगायचं झालं तर त्यांनी त्याच्या आयुष्याचं ब्रीदवाक्य काय केलं पाहिजे असा विचार करत असताना एका वाक्यावर येऊन मी स्थिरावलो की भरतीचा माज नाही आणि ओहोटीची लाज नाही. समुद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. देवाने आपल्याला समुद्रासारखं विशाल हृदय दिलेलं आहे, मन दिलेलं आहे. आपल्या आतमध्येच लाटांचा स्रोत आहे आणि हे सगळं सोडून आपण खिशात लाख नोटा मोजत बसतो आणि जगणं त्याच्या अवतीभोवती आपलं गुंतून पडतं. आधी पैशात मन गुंतवतो, नंतर पैसा कुठेतरी गुंतवतो आणि सतत त्याचे रिटर्न्स, त्याचा परताव्याची वाट बघत बसतो आपण. म्युच्युअल फंड सारखं आहे, अत्यंत प्रोफाईल वोलाटाईल आहे सगळं. काल प्लस चौदा टक्के होता, आज मायनस दहा टक्के झाला. काल आयुष्य सुंदर होतं, आज आयुष्य बोंबललं सगळं. सतत वर खाली आंदोलनं होत राहतात, कारण खिशात लाख नोटा याच्यावरती आपलं सगळं लक्ष ठेवून प्रवास चालू आहे. त्या म्युच्युअल फंडचा सीएजीआर असतो ना, सीएजीआर वर गेला खाली गेला, तसं या आपल्या जगण्याचा जो सीएजीआर आहे तो म्हणजे क्रेडिट, अप्रिसिएशन, ग्लोरी आणि रिवॉर्ड याच्यावरती बेस्ड आहे. सतत समोरच्यांकडनं ते एक्सपेक्ट करत राहायचं. पण एकदा का हा शाश्वत नाद तुमच्या नसानसात भिनला, रंध्रातून फिरायला लागला, घुमायला लागला की जगाच्या पाठीवर तुम्ही कुठल्याही मनोवस्थेत असा, तुम्ही मनाने मात्र पांडुरंग चरणी चंद्रभागेच्या तीरी जाऊन थांबता की आंबा तुकाराम बरोबर तुमच्याबरोबर साथ करत राहतो आणि आयुष्य एकदम स्टेबल होतं, एक स्थैर्य आणि तुमचा सीएजी.